वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ज्येष्ठ पत्रकार प्रेमनाथजी कदम गेल्याची बातमी आज सकाळी भल्या पहाटेच कानावर येऊन धडकली आणि मनाची घालमेल सुरू झाली. कारण कालच परळी शहरातील पत्रकारांची परळी नगर परिषद कार्यालयासमोर थकीत जाहिरातीचे बिल मिळण्यासाठी आमरण उपोषण करण्यात आले होते. या उपोषणाच्या गराड्यात आपला सहभाग नोंदवण्यासाठी व पत्रकारांच्या खांद्याला खांदा देऊन लढण्यासाठी प्रेमनाथजी कदमही सहभागी झाले होते. जोपर्यंत पत्रकारांच्या जाहिरातीचे बिल मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, अशी रोखठोक प्रतिक्रिया कॅमेऱ्यामध्ये आमचे सहकारी मित्र आदरणीय मुकुंद ताटे यांनी कैद केली आहे. त्यांचा हा कालच्या दिवसभरातील प्रसंग मनाला वेदना व चटका लावून गेला आहे. काल बुलंद असलेला आवाज आज काळाच्या पडद्याआड गेला आहे. प्रत्येक माणसाचं असंच आहे. तो जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याची कोणालाच किंमत कळत नाही, परंतु तो आपल्याला सोडून गेल्यावर मात्र त्या माणसाची अनमोल अशी किंमत आपल्याला जाणवू लागते. हेच खऱ्या अर्थाने समाजव्यवस्थेचे दुःख आहे. कोरोनाच्या काळातील लॉकडाऊनमुळे अनेकांचे उद्योगधंदे, काम उद्ध्वस्त झाल्यामुळे संपूर्ण अर्थशास्त्र डॅमेज झाले आहे. त्यात केवळ पत्रकारितेच्या आधारावर जगणाऱ्या पत्रकारांच्या आर्थिक परिस्थितीचा विचारच न केलेला बरा. तशीच परिस्थिती स्वतःला कार्यकर्ता म्हणून घेणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांची आहे. म्हणून पत्रकार व कार्यकर्त्यांना पर्यायी आर्थिक उत्पन्नाची सोर्स असणे काळाची गरज आहे. माणूस आयुष्यात प्रत्येक गोष्टीचं सोंग करू शकतो, परंतु पोटाची खळगी भरण्यासाठी लागणाऱ्या भाकरीचं सोंग कोणालाच करता येत नाही. हे त्रिवार वास्तव सत्य आहे. काल उपोषणाच्या पेंडॉलमध्ये सर्व पत्रकारांच्या खांद्याला खांदा देऊन लढणारे प्रेमनाथजी कदम आज आपल्यात नाहीत. सदरबाब मनाला चटका देऊन जाणारी आहे. कदमजी, तुमच्या संघर्षशील कार्याला RHTC news चॅनलच्या वतीने सलाम, विनम्र अभिवादन.